श्री स्वामी समर्थ फ्रेंड, आपण सर्वजण स्वामींची भक्ती करतो म्हणजे दररोज नित्यसेवा करतोच. कधीकधी खूप कधी काही प्रॉब्लेम्स येतात, कोणी घरातले आजारी पडते किंवा इतर काही प्रॉब्लेम असं असतात की सेवा करायला मिळतच नाही. तर अशा वेळी आपल्याला नित्यसेवा करायला मिळालीच नाही तर नेमके काय करावे हा प्रश्न पडतो. तर चला जाणून घेऊया की नित्यसेवा करायला नाही भेटते तर काय करावे. तर आपले स्वामी हे भक्तीचे भुकेले आहेत. आपल्या घरात जर स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर प्रत्यक्ष स्वामीच घरात आपला वास करतात, याचा अनुभव तुम्हाला आलेलाच असेल. घरात वडीलधाऱ्यांचा आधार आहे असे वाटते, भीती मनात राहत नाही. राहिलीच कशी? कारण आपल्या स्वामींचं ब्रीदवाक्य आहेच, भिवू नकोस रे, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे, हो की नाही? मग भीतीला काही जागाच उरत नाही. स्वामी आपले कसे परमदयाळू आणि कृपाळू आहेत, आपल्या हाकेला ते धावूनच येतात, हो की नाही? अनेकांचे अनुभव आहेत. त्यामुळे स्वामी जवळ जाण्याचा आणि त्यांचा आशीर्वाद मिळण्याचा सगळ्यात सोपा उपाय काय आहे? सोपा, साधा, सरळ आणि महत्त्वाचा उत्तम मार्ग म्हणजे काय, तर स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा मंत्र. षष्टाक्षरी म्हणजे 6 अक्षरी, षष्टाक्षरी म्हणजे 6 अक्षरी हा मंत्र जप करणे. बाकी सेवा जमली नाही तरी चालेल, पण सतत श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप मात्र अतिशय श्रद्धापूर्वक करणे गरजेचे आहे. श्रद्धा महत्त्वाची. यासाठी जपमाळ हातात असायला हवी किंवा मूर्तीसमोर असायला हवा किंवा फोटोच पाहिजे गरजेचे नाही. काही नियम नाही, काही अटी नाहीत, फक्त श्रद्धा महत्त्वाची. समोर बसून राहणे गरजेचे आहे असे काही नियमसुद्धा अटीसुद्धा नाही माझ्या मते. अगदी हिंडत फिरत, कामे करत, भांडे घासत, धुणं धुत, आपण जे काही काम करू, रस्त्याने चालताना कामे करत करत तर तुम्ही हा जप केला तरी चालेल, पण त्यासाठी विश्वास आणि श्रद्धा महत्त्वाची असते. कारण हा मंत्र म्हणजे पूर्ण परब्रह्म स्वरूप आहे, संजीवनी आहे. आयुष्याची अशी धारणा मनात ठेवून आपण ह्या मंत्राशी एकरूप झालो पाहिजे, गुंतून राहिलो पाहिजे. तर फ्रेंड, स्वामी समर्थ भक्तांनो, अशा पद्धतीने काम करता करता, उठता बसता चालता तुम्ही हा स्वामी मंत्र बोलला तरी चालेल. नित्यसेवा करायला काही कारणामुळे अडचण आले, मिळत नसेल, घरात खूप सारी कामे असेल, कोणी आजारी वगैरे पडले असेल किंवा आपल्याला प्रवास करावा लागत असेल आणि नित्यसेवा काही काही वेळेस 2-2 3-3 दिवस प्रवास करावा लागतो बाहेरगावी जायला, तर नित्यसेवा करायला मिळतच नाही. तर तुम्ही प्रवासातसुद्धा न माळ घेताही स्वामी समर्थ हा मंत्र श्रद्धेने, पूर्ण श्रद्धेने बोलू शकता. अशा पद्धतीने नित्यसेवा करायला नाही मिळाली तरी चालेल, पण पूर्ण श्रद्धेने आपला हा मंत्र तुम्ही बोला. श्री स्वामीसमर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट्स करा. श्री स्वामीसमर्थ.